हे जे काही आहे गळ्यामध्ये माझ्या, हा धागा खरंच खूप स्पेशल आहे. याच्यामध्ये खरंच ग्रामदेवतेचा आशीर्वाद असतो, देवदेवतांचा आशीर्वाद असतो. बघा विहा आजोबांबरोबर कुठे चालली आहे. विहा कुठे चालली आहेस? कुठे निघाली? चप्पल नाही घातल्यास काय नाही? तू कुठे जातेस? तू कुठे निघाली? कुठे निघालीस तू? हा कुठे जाते?
सांग बाय, सांग.
जाम बदमाश झाली आहेस तू. आजोबांच्या पाठीमागे लागले, चप्पल बिप्पल काय घातलं नाहीत आणि आता बाबांच्या पाठीमागे लागले. ए चल घरी चल, तू पण येते देवळात. आ?
मी नंतर येतो मग.
आ?
चल.
जाम बदमाश झाले. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी कसं आहे, आज आहे ना आमच्या इकडे जागर आहे. खरं तर देवळामध्ये सगळेच गावातली मंडळी जमते आणि मग तिथे पोवतं वाटप केलं जातं. आता पोवतं वगैरे काय असतं ना ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे कळेल. त्याचबरोबर वाडी वस्तीनुसार किंवा वाडीवाडीनुसार देवळामध्ये नाचण्यासाठी लोकं येतात. मग पारंपरिक जाकडे वगैरे तिथे होते. तर आमच्या वाडीतली आज पारंपरिक जाकडे देवळात आहे, तर तिथे आपण जाणार आहोत. सो आजचा ब्लॉग खरंच खूप स्पेशल आहे. त्यातल्या त्यात श्रावणामध्ये जागर असतो. जागरामध्ये खरं तर देवाला रोपं वगैरे लागतं आणि मग पोतं वगैरे वाटतात सगळ्याच गावामध्ये किंवा ग्रामस्थांना. सो या सगळ्या गोष्टी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे पाहायला मिळतील. ज्यांच्या ज्यांच्या गावी श्रावणामध्ये जागर होतो, देवळामध्ये जागर होतो, तर त्या त्यांनी कमेंट करून नक्कीच कळू शकता. तर चला मंडळी, आता बाबा थोडेसे पुढे चालत गेलेत, त्यांना बाईकवरून घेऊन थेट भेटतो तुम्हाला आमच्या गावच्या देवळात. चला मंडळी, आमच्या ग्रामदेवतेच्या मंदिराजवळ पोचलो आहे आणि खरंच आज खूप प्रसन्न वातावरण आहे. थोडंसं ऊन आणि ढगाळ वातावरण आहे. कसं आहे, श्रावण महिन्यामध्ये ऊन पावसाचा खेळ चाललेला असतो. असो चला आता मंदिरामध्ये जाऊया, दर्शन घेऊया. सो खूप भारी वाटतं या दिवसांमध्ये, कारण एक वेगळीच एनर्जी आपल्याला एक्सपिरियन्स करायला मिळते या दरम्यान. याला जागर म्हणतात. आता इन डिटेल गोष्टी आपण कधीतरी यामागच्या जाणून घेऊया, कारण गाव कारण गाव तशी परंपरा अशा गोष्टी असतात. सो आमच्या तुरळगावच्या काही प्रथा परंपरा आहेत, त्या नक्कीच आपण काही अजून व्हिडिओज आपले तयार होतील त्याच्या माध्यमातून आपण तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करू. असो चला, काही मंडळी दर्शन घेऊन निघाली. निघाला तुम्ही साहेब? निघालात? चला चला. तुम्ही कुठे जाताय?
नाही, मी येतोय.
येताय? झालं दर्शन? चला. झालं दर्शन तुझं?
हा.
काय पडलं?
हो.
पोहतं नाही घातलं ते तुम्ही?
आ?
पोहतं नाही घातलं ते?
नाही भेटलं अजून.
नाही भेटलं? ठीक आहे चला.
चला मंडळी, मंदिरात आलो आहे, आपल्या देवळात आलो आहे आणि आपल्याला पौतं मिळालं आहे. बघा हे असं असतं. आणि फायनली दर्शन झालं आहे खूप छान पद्धतीने. ग्रामस्थ मंडळी येत आहेत आणि दर्शन घेऊन जात आहेत. इकडे दर्शन झालं आणि बघा इकडे आल्यानंतर आहे ना मंदिर व्यवस्थापनाने आपल्याला शिरा दिला आहे छानपैकी. चला शिरा खाऊन घेऊया प्रसाद म्हणून.
चला मंडळी, छानपैकी असं मस्तपैकी जाकडी, पारंपरिक जाकडी झाली. आपले मित्र आहेत छोटे छोटे, तर आपल्याच गावातले आहेत. हे नेहमी आल्यावरती आपल्याला इकडे वरती भेटतात. भेटून छान वाटलं. बरं, आता परत एकदा ग्रामदेवतेचं दर्शन घेतो आणि परत घरी एकदा मार्गस्थ होतो. सो भारीच मजा आली. तुमच्या गावी देखील असा जागर पद्धत असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. तर मंडळी फायनली घरी आलो आहे आणि कसं आहे, देवळामध्ये गेल्याच्या नंतर हा हे जे काही आहे गळ्यामध्ये माझ्या, हा धागा खरंच खूप स्पेशल आहे. याच्यामध्ये खरंच ग्रामदेवतेचा आशीर्वाद असतो, देवदेवतांचा आशीर्वाद असतो आणि स्पेशली या श्रावण महिन्यात हा धागा मिळतो. आणि गणपतीनंतर काही लोक याला विसर्जन करतात. मी काही मंडळी बघितली आहे की हा धागा वर्षभर ठेवतात गळ्यामध्ये. आणि मी त्यांचंच नक्कीच मी एका गृहस्थांना विचारलं की बाबा हा धागा तुम्ही गळ्यामध्ये वर्षभर का ठेवता, बाकीचे गणपतीला विसर्जन करतात. तर त्यांनी मला असं सांगितलं, हा धागा आपल्या ग्रामदेवतेच्या पायाचा स्पर्श असतो ह्याला, सगळ्या देवदेवतांचा आशीर्वाद असतो याला. मग अशी वस्तू आपण विसर्जन का करावी, आपल्या जवळ ठेवावी. नक्कीच देवदेवतांचा आशीर्वाद आणि ती सुरक्षा तुमच्या आजू अवतीभोवती असते. सो मी गेली चार ते पाच वर्ष हा धागा म्हणजे सातत्याने जेव्हा एक वर्ष पूर्ण होतं तेव्हा मग आता हा धागा मला मिळाला. तर गेल्या वर्षीचं म्हणजे गळ्यात पोतं होतं ते मी काढून ठेवलं आणि नंतर मग आपल्याला हे मिळालं. म्हणजे वर्षभरासाठी पूर्णपणे हा धागा आपल्या माझ्या गळ्यात असतो. अशी बरीच म-, मंडळी बघितली आहे माझ्या गावातली वगैरे पण. सो हा धागा त्यांच्या गळ्यात मिळतो. हा जर बायचान्स तुटला वगैरे तर मग तो तुळशीमध्ये, तुळशी वृंदावनात वगैरे ठेवला जातो असो. पण हा धागा खरंच खूप स्पेशल आहे, देवाची कृपा आहे याच्यावरती. सो तुम्ही मंडळी तुमच्या <clears throat> गावी असं जागर पद्धती असेल किंवा पोतं वगैरे तुम्ही घालत असाल तर नक्कीच कमेंट करून सांगा. हा आजचा खूप दिवस स्पेशल होता, जाखडी वगैरे झाली, मजा आली. सो तुम्ही देखील हा व्हिडिओ एन्जॉय केला असेल, तुमच्या गावी देखील अशा पद्धतीने जागर उत्सव होत असेल तर आवर्जून कमेंट करा, तर आवर्जून कमेंट करा. सो मंडळी भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन आगळ्या वेगळ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, युवा कोकण आपलंच असं. काळजी घ्या.